नमस्कार, आज मी प बनवणार आहे तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी बनवणार आहे चिकन सुक्का. तर तुम्ही ही जी रेसिपी आहे ती पूर्णपणे बघा. मी खूप मनापासून रेसिपी बनवलेली आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तर ह्या चिकन सुक्यासाठी लागणारी जी सामग्री आहे ती आता आपण पाहूया. चिकन अर्धा किलो चिकनसाठी आपल्याला लागणारी सामग्री बघूया. मी आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, दही आहे, चिकन मसाला आहे, मीठ आहे, हळद आहे, मालवणी स्पेशल मसाला आहे, लसूण आहे, कांदे लहान आहेत म्हणून मी पाच घेतले, नाही तर दोनच कांदे घ्यायचे, धणे आहेत, शहाजिरा, तीन लवंगा, चार पाच काळी मिरी आहे, दोन वेलची आहेत, दालचिनी आहे, थोडंसं चक्री फूल आहे, तेजपत्ती आहे, खोबऱ्याची वाटी आहे सुक्या खोबऱ्याची, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, एक टॅमॅटो आणि बडीशेप. आता आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी आपण हे जे आलं लसूणची पेस्ट केली आहे ना ते आपण ह्यात टाकून घेऊ. त्यानंतर आपण दही टाकून घेऊ. आणि मॅरिनेट करताना कधीही चिकनला हे लाल मसाला टाकायचा, कारण की त्याच्यामुळे रंग जो आहे ना, ह्या चिकनचा जो रंग आहे ना तो सफेद राहत नाही, असा लालसर रंग येतो चिकनला, म्हणून थोडं थोडं लाल मसाला टाकून घ्यावा आणि मस्त मिक्स करून हे दहा ते पंधरा मिनटं आपण ठेवूया. आता आपण वाटणाची तयारी करूया. कांदा भाजून घेऊ नेहमीप्रमाणे, थोडंसं तेल टाकायचं. कांदा चांगला भाजून झालेला आहे. कांदा भाजला ना कच्चेपणा ठेवायचा नाही कांद्यामध्ये, मस्त भाजून घेतलेला आहे. आता आपण यात खोबरं टाकून घेऊ. सुक्या खोबऱ्याची वाटी आहे ती किसून घेतलेली, तेही चांगलं भाजून घेऊ. कांदा आणि खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गरम मसाले टाकूया. गरम मसाल्याची तुम्हाला एक मी माझी गंमत सांगते, आमच्या घरीच घडलेली आहे. मी एकदा बाहेर गेली होती तेव्हा माझ्या मिस्टरांनी चिकन बनवलं होतं. तर चिकनमध्ये त्यांनी मसाल्याचं प्रमाण जास्त टाकलेलं. आपण जे गरम मसाले टाकतो ना, मसाल्याचं जे प्रमाण आहे ना ते योग्य जर नाही पडलं तर तुमचं जी जे मटण आहे किंवा चिकन आहे कडवटपणा येतो. आणि ते जे चिकन जे केलेलं माझ्या मिस्टरांनी ते पूर्ण कडू झालं होतं. म्हणून हे जे प्रमाण तुम्हाला देते ना मी हे मस गरम मसाल्याचं, ते एकदम परफेक्ट आहे. आणि ह्याच प्रमाणामध्ये तुम्ही चिकन बनवा. आणि मग ते चिकन माझ्या मिस्टरांनी बनवलं ते कुणीही नाही खाल्लं, सगळं फेकून दिलं.
आता आपण जे मगाशी चिकन चिकन मॅरिनेट केलं की नाही, त्या चिकनला आपण आलं आणि लसूण लावलेलं होतं. त्यासाठी आता जे मी लसूण टाकणार आहे वाटणामध्ये ते फक्त चार पाकळ्या टाकणार आहे. एवढा तुकडा आल्याचा टाकायचा आहे. हे वाटण आता आपण मस्तपैकी वाटून घेऊया बारीक एकदम. तेल टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यात फोडणीला बडीशेप टाकायचं. बडीशेप टाकली ना चिकनमध्ये खूप छान मस्त वास येतो त्याचा. आणि कढीपत्ता टाकून घेऊ. गॅस थोडं बारीक करूया. कांदा टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊ. टॅमॅटो आणि तेल चांगलं एकत्र करूया, एकजीव करूया. तुम्ही ही माझी व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही प्लीज मला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण याच्यामध्ये हळद टाकूया, थोडं मीठ टाकूया. आता मी ह्याच्यामध्ये टाकते मालवणी मसाला. हा जो वाटण आपण मगाशी केला होता ना, कांदा, खोबरं आणि गरम मसाले, ते सगळं टाकते. हा जो मालवणी मसाला टाकलेला आहे तो मी घरीच बनवलेला आहे आणि ह्याची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल, तर तुम्ही पाहायला विसरू नका. आणि अशा प्रकारे मसाला, मालवणी मसाला घरच्या घरीच करा. हे जे वाटण टाकलेलं आहे ना मी याच्यामध्ये, याला चांगलं तेल सुटलं पाहिजे. तुम्ही बघू शकता तेल सुटत चाललेलं आहे. याला तेल सुटल्याशिवाय चिकन टाकू नाही. आता या वाटणाला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी जे चिकन आहे ते यात टाकत आहे. एकदम बारीक गॅस करायचा आहे आपल्याला. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे जे वाटणाचं पाणी आहे थोडंसं ते यात टाकून घेऊ आपण आणि मंद गॅसवर एक दहा मिनिटं आपल्याला शिजून द्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. एकदम गॅस बारीक केलेला आहे. दहा मिनिटं शिजून देऊ. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया. आता आपण पाणी वगैरे टाकणार नाही आहोत. छान पाणी सुटलेलं आहे याला. पुन्हा आपण ह्याच्यावर पाणी ठेवूया. मध्ये मध्ये चेक करत राहायचं.
आता आपण चेक करूया आपलं मटण शिजलंय का. चांगलं शिजलेलं आहे मटण आपलं. यात फक्त वाटणाचं पाणी टाकलं होतं आपण, बाकी काही पाणी टाकलेलं नाहीये. चांगलं शिजलेलं आहे मटण, बघू शकता तुम्ही. चिकन मसाला हा आता आपण याच्यात टाकूया आणि मिक्स करूया. चिकन मसाला किंवा गरम मसाला नेहमी ना लास्टला टाकायचा, आधी टाकायचंच नाही. कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करूया. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.